सोनं चांदी त्यावेळी स्वस्त होतं. ज्यावेळी मी चंदूलाल शिडीचं दुकान खाली गावात आहे, त्यांच्या ज्यावेळी मी कामाला गेलो म्हणजे 1967ला,
हां.
त्यावेळी 220 रुपये तोळा होतं सोनं.
₹220.
हां. आणि त्या पहिलंच्या त्यांच्या भिंती पांढऱ्या मातीच्या अजून इमारत आहे ती.
हां, हां, हां.
भिंतीतनं जिना वर जायला.
भिंतीत ना?
हां. आणि ते असं टोकरलं का नाही, मला चेन अंगठी हे सापडायचं भिंतीतनं आणि मी घेऊन जाय, शेठ जे गावले तिथं घ्या म्हणून.
काय बाई! किती प्रामाणिकपणा.
आणि लगीन माझं त्यांनीच केलं.
होय काय?
हे लगीन झाले स्वतः पुढं होऊन त्यांनी लगीन केलं.
भिंतीतनं रस्ता म्हणजे भिंत केवढी असेल काका?
जिना हो भिंतीतनं, हो एवढ्या मोठ्या भिंती त्यांच्या पहिल्याच्या पांढरी मातीच्या
भिंतीतनं. पांढरी माती, शाडूची माती.
अजून आहे ती इमारत. एवढं कष्ट केलं, अजून काम करतो मी.
म्हणून अजून तुम्ही, तुमची तब्येत चांगली आहे, सेहत चांगली आहे. पूर्वी कष्ट केलेलं, खाल्लेलं.
खाल्ल्याला साडे किती 3.25 रुपये का 3 रुपये किलो मटण होतं बोकडाचं, तेव्हापासून मी खातो.
आता काय? ही भारी माहिती सांगितली हा.
लय हाल काढले हो. आईचं सुख नाही, बाचं नाही, मेल्यावर समज बाण त्याच्या बाचं घर होतं कागलमध्ये, भाऊ थोरला आहे की विचार नाही.
भाव भाव आता आहे?
मग नाही बहिणी बी नाही, सख्या पण नाही, सावधर बहिणी आहेत दोन, त्यांचं बी आमचं यांचं आहे.
बहिणी आहेत है ना? हां.
जसं मी आईला माती दिलो, आई मला बघितलं नाही, अजिबात नाही. दोन्ही सावतर बहिणी लग्न मी केलं. तिथं जागा घेतलो मी, मला शेटजींनी दिलं, त्यांना 5 एकर प्लॉट होता, तिथं शेंगाचं बी मी काढलो आहे 3 वर्ष. मग मला म्हणजे एक गुंठा तुला जागा राहून दे बा म्हणून तर राहा म्हणून त्यांनी तसं दिलं.
मग
आणि मी काय केलं, ते आईच्या नावावर केलं
बघा.
असं मी म्हटलं.
आणि आईनं काय केलं?
जावाई नावावर केली, जावाईनं लेकाई नावावर केली, विषय खलास.
चांगलं आहे. आणि तुम्ही आणि दिले तुम्हाला.
हां.
ही कलियुग बघा घरातच सुरू.
म्हणताना कुणावर माझा विश्वास नाही, आईवर नाही, बापावर तर नव्हताच, आईवर सुद्धा विश्वास नव्हता. जसं ते आता किती 10-11 वर्ष झालं आईला मी माती दिलो आहे. आमच्या थोरल्या भावानं थडगी धरलं नाही, थोरल्या भावाचा मान असतो धरायचा, नाही धरला, मी धरत नाही म्हटला.
मग का नाही धरलं?
असं वाईट टाकलो आम्हाला आईनं. शेवट मी धरली, मी सगळं केलं, 12वी 13वी 14वीपर्यंत मी केलं. ते घर सोडलं आहे, अजून कोणाच तोंड नाही.
तुमचं हो.
त्यावेळी मला महिन्याला 8 आणे पगार होता हॉटेलमध्ये.
अच्छा. हं.
काय तेव्हापासनं मी काम करतो, 1962पासनं.
50 पैसे. बाई.
एवढं कष्ट केलं आहे मी.
हां.
ते पुण्यात धरण फुटलं, तुम्हाला ऐकून पाहिजे, धरण फुटलं.
धोमचे धरण ऐकण्यात आहे, ऐकण्यात.
हां, धुमे धरण. त्यावेळी मी त्या हॉटेलमध्येच होतो.
बर, त्या आठाण्यात काय काय घ्यायचं, खरेदी करायचं?
काय आपल्याला साबण, तेल, कपडे हेच की, दुसरं काय, महिनाभर कशाला वापरायचं अंगावर.
याच 8 आण्यात महिनाभर.
हां, तेव्हा काय 5 पैशाला 2 पैशाला साबण होता मुठीवर कपड्याचा,
आणि आणि म्हणायचं त्याला
आणि 15 आणि किलो तेल होतं एसेल. मी आणले स्वतः जाऊन दुकानात गोड तेल.
कसलं तेल?